समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
लाल बावट्या की, लाल झेंडा की, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. अरे कोण म्हणतो येणार नाही? अरे कोण म्हणतो येणार नाही?
ठिकाणी ही जी लढाई आहे ती धनशक्ती विरुद्ध जनशक्ती. आपण बघताय की या ठिकाणी शेतकरी कामगार पक्ष, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे कार्यकर्ते, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे कार्यकर्ते, त्याचबरोबर काँग्रेस आमच्याकडे अतिशय जमेची बाजू म्हणजे आता वंचित बहुजन आघाडी आमच्यासोबत आहे आणि रिपाईसुद्धा आमच्यासोबत आहे. आणि सगळे पक्ष जेव्हा एकत्र येतात तेव्हा मला असं वाटतं की या शक्तीला रोखण्याची ताकद धनशक्तीमध्ये नाही. आपण बघताय की आमचे जे उमेदवार आहेत, सुशिक्षित उमेदवार आम्ही दिलेले आहेत. या ठिकाणी डॉक्टर ज्योती स्वप्नील भुजंग या आमच्या जिल्हा परिषदेच्या उमेदवार आहेत. त्याचप्रमाणे माझी भगिनी प्रज्ञाताई उबाळे ह्या पंचायत समिती पालीदेवतच्या उमेदवार आहेत. दोन्ही उमेदवार सुशिक्षित आहेत, अगदी बोलक्या आहेत. ज्या पद्धतीनं प्रचाराला आम्ही सुरुवात केलेली आहे, घरन घर आम्ही या ठिकाणी जेव्हा जातो तेव्हा लोकांचा प्रतिसाद आहे की बाबा आमचं मत तुम्हालाच मिळणार आहे. आणि लोक स्पष्ट सांगतात की भाजपाला आम्ही आता कंटाळलेलो आहोत, कुठल्याही परिस्थितीमध्ये भाजपा नको, इतर कोणीही चालेल, ही भूमिका या ठिकाणी लोकांची स्पष्टपणाने दिसते. आम्ही मला असं वाटतं की सुकापूरमधील सहा प्रभागामध्ये काही सोसायट्या फक्त शिल्लक आहेत. जेवढ्या भागामध्ये आम्ही फिरलोय तिथे तिथे आम्हाला जो रिस्पॉन्स आहे तो अतिशय पॉझिटिव्ह आहे. माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. मा आता माझंही वय एक्केचाळीस बेचाळीसच्या घरामध्ये आहे. मला असं वाटतं की आम्ही कधी पक्ष बदलला नाही, कायम एका पक्षासोबत आहोत. माझे बाबा काही सरपंच किंवा सदस्यही नव्हते, पण बाबांनी जो पक्ष चालवला त्यांच्या आजही ते शेका पक्षासोबत आहेत. तोच झेंडा आम्ही घेतलेला आहे जो दिबा पाटील साहेबांनी, दत्तूशेठ पाटलांनी, विवेकानंद पाटील साहेबांनी, बाळाराम पाटील साहेबांनी जो झेंडा आम्हाला दिलेला आहे त्याच विचारधारेवरती आम्ही आहोत. आम्ही या ठिकाणी आमची विचारधारा आहे बाबासाहेब आंबेडकर, आमची विचारधारा आहे शिवाजी महाराज, आणि त्या विचारधारेवरती आम्ही लोकांसोबत आहोत. या ठिकाणी आपण बघतोय की भाजपा आणि अन्य मंडळी या ठिकाणी पैशाचा वापर करून ज्या पद्धतीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत त्या गोष्टीला आम्ही या ठिकाणी एकनिष्ठता जी आमची आहे हा एकच गुण याच्यावरती मात करेल असं ठाम या ठिकाणी मला मांडावंसं वाटतंय.
नमस्कार, मी प्रज्ञा गौतम वाळे, राहणारी सुकापूर. मी सुकापूरची रहिवासी असून सुकापूरमध्ये अनेक समस्या, भरपूर साऱ्या समस्या आहेत आणि त्या समस्यांना घेऊन मी आता सामोरे जाणार आहे की भरपूर अ, नागरिकांना खूप अ, म्हणजे रस्त्याची कामं आहेत, जी खड्डे आहेत त्याचं आपल्याला निवारण करायचं आहे. जे घनकचरा आहे त्याचं आपल्याला निवारण करायचं आहे. जो आपल्या बॅक साईडला एवढा कचऱ्याचा ढिगारा असलेला आहे तो अतिशय म्हणजे दुर्गंधी म्हणजे जिकडे अम, नागरिक राहतात त्यांना अतिशय प्रकारे त्रास झालेला आहे. त्या त्रास आपण तो निवारा आपण कचऱ्याचं विभाजन करणार आहोत. आणि तिसरी गोष्ट, आपल्या ज्या महिला भगिनी आहेत ज्यांना अपेक्षा आहेत की तुम्ही महिला म्हणून उभे राहिलेले आहेत, तर महिलांकडून महिलांनाच अपेक्षा असते, तर महिलांना आपण सक्षमीकरणासाठी अ, पाऊल उचलणार आहोत. महिलांसाठी आपण अनेक प्रोग्राम घेणार आहोत, जसे की अम, महिला शिबिर आहे आणि महिला बचत गट मी स्वतः चालवते. महिला बचत गट मार्फत अ, अनेक आपण अ, कार्य केलेले आहेत आणि त्या कार्यातून महिलांना आपण अ, रोजगार देणार आहोत. आणि मी अ, एकटी नसून माझ्यासोबत राजेश दादा आहेत, आपले अ, बाळाराम पाटील साहेब आहेत आणि माझ्यासोबत इथे सगळ्या महिला सोबतीला घेऊन मी आपलं सुकापूर कसं पुढे जाणार आहे याचं मी अ, खूप अ, धैर्याने काम करणार आहे. बस एवढंच बोलते की मला सगळ्यांनी आमच्या दोघींना, ज्योतिताई त्या डॉक्टर आहेत आणि मी प्रज्ञा बी कॉम झालेली आहे, अशाच उमेदवारांना निवडून द्या एवढीच विनंती करते. जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
अम, प्राथमिक आरोग्य नेरे इथे मी तीन वर्ष प्राथमिक आरोग्य केंद्र नेरे इथे मी तीन वर्ष काम केलेले आहे. त्याचे जे सब सेंटर आहेत, हं, त्या सब सेंटरचे आम्ही वीकली विजिट करायचो. त्यामध्ये वाड्या पण असायच्या आणि प्रेग्नेंट लेडी असणार, डिलिव्हरी असणार, हे सगळं फ्रीमध्ये व्हायचं तिथे. आणि आम्ही डोअर टू डोअर जाऊन त्यांना आम्ही हेल्थ रिलेटेड सर्व फॅसिलिटीज अवेलेबल करून देत होतो. आणि कुठले पण म्हणजे आर्थिकदृष्ट्या सुद्धा कमजोर असलेल्या व्यक्तींना आम्ही पी एच सीमध्ये आल्यावर चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट देत होतो. मी हे सांगणार आहे त्यांना की अ, आपलं सात तारखेला जे मतदान आहे त्या मतदानाकडे थोडा विचारपूर्वक निर्णय घ्यावा. आजपर्यंतची परिस्थिती तुम्ही डोळ्यासमोर बघितलेली आहे. तुमच्यामध्ये काय विकास झालेला आहे हा तुम्ही विचारपूर्वक करायला पाहिजे. आम्हाला एक वेळ चान्स देऊन तुम्ही काय विकास दि दिसेल इथून पुढे हे तुमच्या लक्षात येईल. आम्ही महिलांसाठी, बालकांसाठी आणि जे रोजगार आहेत ते उपलब्ध करून देणार आहोत आणि आरोग्य शिबिर घेणार आहोत. डॉक्टर ज्योती स्वप्नील भुजंग आणि प्रज्ञा उबाळे यांना भरघोस मतांनी विजयी करा.
क्रांतिकारी जय भीम. माझं नाव मयूर शरद पवार, वंचित बहुजन आघाडी सुकापूर शाखा अध्यक्ष. आज आपण या ठिकाणी प्रचार प्रसार करत आहेत.
वंचित बहुजन आघाडी हा पूर्णपणे शिव फुले शाहू आंबेडकर विचारधारा मांडणारा पक्ष आहे. त्याचबरोबर शेतकरी कामगार पक्ष हा सुद्धा शिव फुले शाहू आंबेडकर विचारधारी घेऊन जाणारा पक्ष आहे. आंबेडकरी विचारधारा त्याचबरोबर शिव फुले शाहू विचारधारा घेऊन जाणारा पक्ष असल्यामुळे आम्ही पूर्णतः वंचित बहुजन आघाडी, शेतकरी कामगार पक्ष यांच्या पाठिंब्याने सक्षमपणे उभे आहोत. सक्षमपणे उभं राहण्याचं कारण असं आहे की आजचे जे दोन्ही उमेदवार आहेत, ज्योतिताई आणि प्रज्ञाताई, एक चांगलं व्यक्तिमत्व, महिला व्यक्तिमत्व आज उभरून वरती येत आहे. त्या महिला व्यक्तीसाठी आम्ही वंचित बहुजन आघाडी पूर्णतः पाठिंब्यासही आणि खंबीरपणे त्यांच्या पाठीमागे उभे आहोत. जे सुकापूरमध्ये त्याचबरोबर पंचायत समितीमध्ये गेल्या आपण अनेक वर्षापासून पाहत आहोत की बऱ्याच समस्यापासून सगळे ग्रासलेले आहेत. त्याचबरोबर मागे जो घनकचराचा आहे, घनकचराचा जे व्यवस्थापन आहे ते पूर्णपणे होत नाही आहे, पाण्याचं व्यवस्थापन होत नाही आहे, रस्त्यांचं व्यवस्थापन होत नाही आहे, ट्रॅफिकचं व्यवस्थापन जे सुकापूरच्या बाहेर सतत ट्रॅफिक लागलेलं असतं त्या ट्रॅफिकचं सुद्धा व्यवस्थापन काही करत नाही आहेत. भारतीय जनता पार्टी पूर्णपणे या कामांसाठी असक्षम राहिलेला आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडी पूर्णपणे जो उमेदवार आमच्या या सुकापूरला, आमच्या या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या सगळ्या कामगारांना चांगला प्रतिसाद देईल, त्याचबरोबर चांगलं मार्गदर्शन करेल, त्या उमेदवारांना आम्ही पूर्णपणे जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि दोन्ही उमेदवार त्यासाठी पूर्णपणे सक्षम आहे याची खातरदारी आम्ही घेतलेली आहे. त्यासाठी आम्ही दोन्ही उमेदवारांच्या खंबीरपणे मागे उभे आहोत. आणि मी सर्वांना आवेदन करतो, सुकापूरमधील सर्व रहिवाशांना, आंबेडकरी विचारधारा त्याचबरोबर पुरोगामी विचारधारा आहे जी शेतकरी कामगार पक्षांच्या बरोबर असते आणि वंचित बहुजन आघाडी पक्ष ज्या पक्षाच्या बरोबर असते, या दोन्ही मतदारांना आपण भरघोस मतदानाने निवडून द्यावं. कारण जर आपल्याला सुकापूरचा विभाग विकास करायचा असेल, आपल्या आसपासच्या गावांचा विकास करावा करायचा असेल तर आपल्याला शेतकरी कामगार पक्षाला चांगल्या भरघोस मतदान करावेच लागेल आणि ह्यांचा विजय हा नक्की आहे, मला याची पूर्ण खात्री आहे. आणि मी याच ठिकाणी दोन्ही उमेदवारांना चांगल्या शुभेच्छा देतो की आपण जी सक्षमपणे कर्तव्य मांडलेली आहेत ती पूर्ण पार कराल आणि या सुकापूरला दाखवून द्याल की आम्ही सक्षम असे उमेदवार असो. बरोबर आपल्या ज्योतिताई भुजंग या जिल्हा परिषदसाठी उभ्या आहेत आणि प्रज्ञाताई उबाळे या पंचायत समितीसाठी उमेदवार उभे आहेत. त्यांची निशाणी आहे खटारा. आपण खटारा या पक्षाला, या खटारा या चिन्हाला प्रचंड मतदान करून विजयी करा, विजयी करा, विजयी करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
त्याचबरोबर जे मतदान पाच दोन दोन हजार सव्वीस रोजी होणार होतं ते काही अडचणीमुळे गव्हर्नमेंटने म्हणजे शासनाने ते सात फेब्रुवारीला केलेलं आहे. आपण याची सर्वांनी सुकापूरमध्ये सर्वांनी रहिवाशांनी याची नोंद घ्यावी. तर जय भीम.